महाराष्ट्रातलं एक असं गाव जिथे सापाला जीव घेणारा प्राणी नाही तर देव मानलं जातं. इथे नागांची पूजा केली जाते. या गावातील सगळ्यांनाच तुम्ही सापाला गळ्यात अडकवताना, पूजा करताना आणि हातात धरतानाचे व्हिडिओ पाहिलेच असतील. तर या गावाचं नाव आहे 32 शिराळा. 32 शिराळाला लाभलेला एक ऐतिहासिक वारसा शेकडो वर्ष जुना आहे. 32 शिराळा हे गाव सांगली जिल्ह्यात वसलंय. श्रावण शुद्ध पंचमी दिवशी भिक्षा मागण्यासाठी महायोगी गोरक्षनाथ महाजनांच्या घरी गेले होते. त्यावेळी एक गृहिणी मातीच्या नागाची पूजा करत होती. भिक्षा द्यायला वेळ का झाला या गोरक्षनाथांच्या प्रश्नावर तिने नागपूजेचं कारण सांगितलं. त्यावेळी मातीच्या नागाची कशाला, जिवंत नागाची पूजा करणार का असं विचारताच तिनं होकार दिला. तेव्हापासूनच या शिराळ्यात जिवंत नागाची पूजा सुरू झाली. 2012च्या आधीपर्यंत 32 शिराळा गावात नागांची शर्यत नागपंचमीच्या निमित्ताने भरवली जात होती. पण या खेळामुळे नागांना इजा होते, त्यामुळे काही वन्यप्रेमींनी मुंबई हायकोर्टात धाव घेतली आणि या खेळावर बंदी घालण्यात आली. गावकऱ्यांच्या प्रथेवर बंदी असली तरीही 12व्या शतकापासून असलेली त्यांची श्रद्धा आजही कमी झालेली दिसत नाहीये. आजही न्यायालयाचा आदर राखून या गावात 70 पेक्षा जास्त मंडळ आणि ग्रामस्थ हा सण शांततेत साजरा करतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी संवाद सेतूला फॉलो करायला विसरू नका.